गेले ते. कोल्हापूरच्या जनतेनं सहकार्य केल्याबद्दल मी आभारी आहे. आणि असं माझं उपोषण हॉस्पिटलमध्ये पण चालू चालू आहे आणि चालू राहणार, मरे मरेपर्यंत चालू राहणार. हे मी उपोषण सोडलेलं नाही आहे. कृती समितीच्या वतीनं आज येथे आंदोलन चाललेलं आहे, आमरण आंदोलन चाललेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे सर्व सहकारी आमरण उपोषणास बसलेले आहेत, बंधू आणि भगिनी. त्या आंदोलन माझं सुद्धा चालू आहे. मी जरी हॉस्पिटलमध्ये असलो तरी माझं पण आमरण उपोषण चालू आहे, राहणार. कोल्हापूरच्या जनतेनं सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.